मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या निर्मात्यांवर प्रेक्षक प्रचंड भडकले असल्याची माहिती मिळालेली आहे व भडकण्याचे कारण सुद्धा खूपच वेगळे आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती पाहूया सविस्तर. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi हा कार्यक्रम शंभर दिवसासाठी आपल्या भेटीला येतो, परंतु Bigg Boss Marathi season पाच हा शंभर दिवसावरून सत्तर दिवसाचा करण्यात आलेला आहे व सत्तर दिवस करण्याचे कारण हे हिंदी बिग बॉस आहे. हिंदी बिग बॉस हा पाच ऑक्टोबर पासून आपल्या भेटीला येणार आहे. त्यामुळे हिंदी बिग बॉस आणि मराठी बिग बॉस हे एकाच वेळी सुरू झाल्याने निर्मात्यांना असं वाटतं की हिंदी बिग बॉस हा फ्लॉप होऊ शकतो, त्यामुळे मराठी बिग बॉसला सत्तर दिवसामध्येच प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे व आता याच कारणामुळे प्रेक्षक खूपच भडकले असल्याची माहिती मिळालेली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी कार्यक्रम नाही दाखवायचं तर हिंदी दाखवायचे का तुम्हाला, असं एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर महाराष्ट्रामध्ये मराठी कार्यक्रमांना व चित्रपटांना नेहमीच मागे का खेचले जाते असं एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर काही नेटकऱ्यांनी जर हिंदी बिग बॉस हा पाच ऑक्टोबरला लागणार होतं हे निर्मात्यांना माहिती होतं तर मराठी बिग बॉसची तारीख ही जरा आधीच ठरवायची ना. मराठी बिग बॉसला एवढा टी आर पी असून तुम्ही असा शो अचानक बंद करतायत, तुमची शो चालवण्याची लायकी नाहीये. याचबरोबर अजून एका नेटकऱ्याने म्हटलंय, आता महाराष्ट्राचे नेते काही झोपलेत का? मराठी कार्यक्रमाला असं मागे खेचलं जातंय ते त्यांना पटतंय का? आम्ही याचं जाहीर निषेध करतोय. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.